त्या कर्नाटकामध्ये देवेगौडांचा नातू प्रज्वल रेवण्णा, त्याचं ते सेक्स स्कॅन्डल, त्याच्या त्या चित्रफिती मागून चित्रफिती आलेल्या आहेत आणि मोदीजी त्याचा प्रचार करतायत. ह्याला मत द्या म्हणजे मला मत मिळेल, त्यांना मत मिळेल. त्या रेवण्णाचे हात बळकट करा, कशाला आणखीन फिल्म काढायला? अशी सगळी माणसं, ते तर झालंच, ही यांची नीती. आणि वरपासून खालपर्यंत, म्हणून मी यांना भेकड भाकड जनता पार्टी म्हणतो, ते उगाच नाही बोलत, मुद्दामून बोलतोय त्यांना. मी भाकड एवढ्यासाठी म्हणतो कारण यांनी कधी कोणताही विचार दिलेला नाही, कोणताही आदर्श निर्माण केलेला नाही अशोकरावांचा सोडला तर. ना नेता दिला ना विचार दिला. आणि स्वातंत्र्याच्या लढ्यात तर ते कधीच नव्हते. उद्याच्या एक मेच्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा तेव्हाचा जनसंघ सामील झालेला नव्हता.
विजयी भव.